ह्या माऊने बनवलंय.
नाही, मम्मानी.
मम्माने.
मम्माने नाही बनवलंय तुझ्या, मम्माला नाही काय बनवता.
हाय, हॅलो, नमस्कार. मी आहे उत्कर्ष आणि स्वागत करते तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे UK's World. तर आता वाजले आहे सकाळचे 11, 11:30. तर सर्वप्रथम तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोडगोड बोला. तर मग चला, आज मकर sankrant आहे, तर आजच्या दिवशीच काय स्पेशल होणार आहे ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर काय काय होतं आहे आजच्या दिवशी ते सगळं आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल, त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मग चला, आता थोडीशी कामावर राहिलेली आहेत, तर तेवढी सगळी आवरून घेते आणि मग पुढे काय काय होते ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करेल. तर नमस्कार सगळ्यांना. तर आता माझं काम चालू होतं आणि श्रेयांशने बिल्डिंगच्या खाली डोकून पाहिलं तर सगळे मुलं पतंग खेळत आहेत. मी त्यांना सांगितलेलं की संध्याकाळी घेऊन या. कालच आणणार होतो आम्ही, परंतु काल बाहेर गेलो नाही तर ते पॉसिबल नाही झालं. तर आता काय श्रेयांश
जातोय मी बाहेर पतंग आणायला मोठावाला.
हो. हो, तर मग चला, आता कामं आहेत माझी, परंतु पाहू आल्यावर करेन. दळण वगैरे करायचं होतं, पण जाऊ दे आता. श्रेयांश पुढे काय आहे कामाचं, हो का नाही? मग चला, आता जातो खाली, मुलं खेळत आहेत, कोणी आणला तर, कारण की ते खेळत आहेत तर मध्येच कसं म्हणायचं घेऊन या, नाही तर आम्ही दोघं जाऊन घेऊन येतो आणि मग पाहूया श्रेयांश कसा पतंग खेळतो. अजून मलाच येत नाही व्यवस्थित उडवता, तर श्रेयांशला कशाच येत नाही. तर मग चला, आता आम्ही निघतो. काय?
मला हे वाले पतंग पाहिजे.
कोणते? छोटे वाले?
हे वाले.
अरे, हे खूप छोटे आहेत. यातले बघ, तुला कोणते आवडतात ते.
मला हे वाले आवडतात.
ते वाले आवडतात?
हा.
ठीक आहे, ठीक आहे. कसा ये <laughs> घरी गेल्यावर उडव. हा, हॅपी का? हा, कोणता आहे तुझा पतंग? काय आहे त्याच्यावरती?
स्पायडरमॅन.
हो, स्पायडरमॅन.
स्पायडरमॅन.
चलो, आता काय खाऊ घ्यायचा आहे का तुला?
मम्मा, तो स्पायडरमॅन नाही.
काय नको ना आता?
स्पायडरमॅन. मम्मा, तो सुपरमॅन आहे.
हो.
तो स्पायडरमॅन नाही.
ठीक आहे, ठीक आहे, चलो चलो. <laughs> डांबीस. तर नमस्कार सगळ्यांना. तर मगाशी थोडंसं आवरलं मी बाहेरून आल्यावरती आणि तेवढ्याच ह्या माझ्या friends आल्या.
हाय.
हाय. <laughs> तर मग आम्ही बसलो gappa वगैरे मारत. तर मग बाहेरून आणलेलं थोडंसं खाण्यासाठी, पण म्हणलं आता चला घरचं काहीतरी करूया. तर आता घरात काय नव्हतं, रात्री आम्ही डीमार्टला जाता जाता राहिलो, तर मग ते सगळं सामान आणायचंच राहिलं. तर मग आता पोह्याचं सामान होतं. तर मग बघा, ही शेफ आहे आमची मेन शेफ. तर तू काय बनवणार आहे आज?
pohe.
कांदा pohe.
kandepohe.
ओके, चालेल. तर मग चला, आता आम्ही kandepohe खातो. तर कसे करतोय त्याची recipe मी तुमच्यासोबत शेअर करेलच, त्यासाठी स्टे ट्यून गायज.
तर मग चला, आता इथे आम्ही pohe भिजायला घातलेले आहेत आणि इथे कढई ठेवलेली आहे.
तुझा डबा कुठे मिसळण्याचा?
शोध आता तुला माझ्या किचनमध्ये काय काय सापडते. आणि आम्ही याच्यामध्ये वाटाणा पण ॲड करणार आहे. आणि इथे चॉपिंग करून ठेवलेली आहे थोडीशी. त्याला बघ इथं खाली. तर पाहूयात आता शेफ काय करतात आज. वाट वाट
मी आईला सांगणार आहे असं आणायला. आमचा डबा खराब झाला असा.
ते डब्याने लय वैताग येतो, ते हेच बरं पडतं.
खरंच. बघ. बस. ते साईडला ठेवते सध्या.
तर सगळ्यात आधी आम्ही इथे शेंगदाणे टाकलेले आहेत. झाले का ते काळे?
नाही, अजून नाही. थोडे व्हायला हवेत.
बस, हे काढणारे काय झालं?
अरे, अजून काळे करतात.
बघ ते. हां, तर मग आता जाईल मोहरी तेलात आपल्या, त्यानंतर जाईल जिरी, त्यानंतर जाईल कढीपत्ता. <laughs> अजून किती लांब पळती, टाके पटापट. मिरची ते टाकून नाही तर कांदा टाक, दोन्ही टाक सोबत.
दोन्ही एकत्र टाकतो ना.
हां, त्यानंतर जाईल कांदा आणि हिरवी मिरची. हला हला, मस्त जिरीचा आणि कढीपत्त्याचा स्मेल येतो ना.
हा, मला तोच आवडतो. मला असं वाटतं की तेल टाकावं लागणार आहे.
टाक ना मग, थोडं ॲड करा.
थांब.
त्यानंतर आम्ही ॲड केलं आहे मटार.
मटार.
आता ते पण छान परतून थोडंसं मीठ ॲड करायचं.
म्हणजे शिजेल लवकर.
हे देखील. आता आम्ही याच्यामध्ये ॲड करणार आहोत चवीपुरतं मीठ.
तर मग आता मी कढईवरती झाकण ठेवलेलं आहे. किती वेळ ठेवायचं आहे?
2 मिनिटं.
तर 2 मिनिट झाकण ठेवतो आणि छान त्याची वाफ काढून घेतो आणि मग पुढची प्रोसेस करू. हो का? करते का तू घरी pohe बनवते?
मग काय नाही ताई,
बनवते. त्या दिवशी फोटो टाकलेला तूच बनवलेले.
मग मी बनवलेले.
पाहूयात आता आज टेस्ट करूयात.
बटाटे पण टाकलेले तेव्हा.
हां, तर बटाट्याच्या अभावामुळं काय आम्ही बटाटा टाकला नाही.
नाही नाही, आपल्याला बटाटा आवडत नाही.
तुला नाही आवडत?
नाही, मेजॉरिटी.
मला आवडत, आवडतो मला
हे कोणी आहे का आपल्याकडे? हे पकड ग याच्याने. शॉर्ट्स कट कर.
तुम्ही पाहू शकता 2 मिनिट झाल्यानंतर मटर छान पकलाय.
आता हळद टाकूया म्हणजे.
ओके मॅडम, तुम्ही म्हणसाल ते टाकू आपण, तसं काय नाही. तर आता 1 चम्मच, 2, तर 2 टेबलस्पून आम्ही हळद ॲड केलेली आहे. तर मग चला, आज मी पहिल्यांदाच बिना टोमॅटोचे pohe खाणार आहे. pohe टाकायचेत ना?
हां, पण हळद लागेल थोडी, नको ना?
नको, टाक थोडे. शेंगदाणे ते टाकून.
हां.
नाही, आधी टाकले.
हां,
आणि आता जातील याच्यामध्ये शेंगदाणे.
दे ते pohe पास कर ना.
तर तुम्ही पाहू शकता इथं भिजवलेले pohe आहेत. सुट्टे कर.
हे साईडला कर.
तर ते या प्रकारे असे सुट्टे करून घ्यायचे. म्हणजे काय होतं?
ते म्हणजे असे ते गोळा होत नाहीत pohe, नाही तर त्यांचा ना असा गोळा गोळा होतो. आम्ही शक्यतो कढीपत्ता जास्तच टाकलाय.
नाही, मला आवडतो कढीपत्ता जास्त
हां, आणि कढीपत्ता चांगला असतो केसांसाठी.
केसांसाठी.
असं आम्ही तिघी टकल्या झालो असल्यामुळे आम्हाला गरज आहे.
गप्प आहे, मी नाही झाडायचं. एक केस पिकला नाही अजून माझा.
पण केस पिकवण्यासाठी नसतो तो. मेथीचे दाणे पण टाकतात.
केसांच्या सगळ्या प्रॉब्लेमचं सोल्युशन म्हणजेच कढीपत्ता.
कढीपत्ता. हा, आपण थोडे हे परतून घेऊया आधी.
आलाय आलाय, कलर आलाय.
हा ना, हर्षदाला आज
सांडू दे, तसं काय नाही.
अच्छा, मला वाटलं खाते आता शिव्यानी.
हां, एवढी कडूस आहे का?
हो मग, तुम जानती नहीं हो लेकिन तुम हो.
टाक. अरे दे ना असे वतून वत असे.
ही जाळीची आयडिया आवडली मला, तुझ्याकडे वेगळी आहे.
तुम्ही ही पुरणाची आहे रे.
ओके.
हां, पुरणाची मी हीच यूज करते. पुरणाला कमी न बाकीच्याला जास्त यूज झाले.
<laughs> गोडाचं जेवण तू फार बनवत नसशील.
<laughs>
तू फोन ठेव आणि माझा हे उचल.
हे कॉल आलाय, त्याचा फोन कोणाकडे? तुझा आहे मग, तुझ्या ह्याच्यावरती कॉल आलाय त्याने
हॅलो आकाश, एक मिनिट थांब. तर अशा प्रकारे आमचे pohe झालेले आहेत तयार.
हो, थोडीशी वाफ देऊयात ना.
आता फक्त एकदा वाफ आणायचे.
किती मिनिट?
2 मिनटं वगैरे.
आणि वरतून अशी खूप सारी कोथिंबीर कशी कशी टाकतात.
चिरलेली ना कोथिंबीर? हो.
मला पण येतात pohe बनवता.
ते आपल्याकडे मागतायत.
तर मग फायनली इथं आपले pohe रेडी आहेत. तर चला आता मी सर्व करते आणि आम्ही टेस्ट करून सांगूयात की कसे बनवलेत ह्या पोरीने pohe. तर मग फायनली आपले pohe रेडी आहेत. हाय श्रियांश, काय खातोय तू?
हाय. pohe.
कोणी बनवलेत?
मम्मानी.
अरे तर मग फायनली आपले pohe रेडी आहेत. हाय श्रियांश, काय खातोय तू?
हाय. pohe.
कोणी बनवलेत?
मम्मानी.
अरे ह्या माऊने बनवलेत.
नाही, मम्मानी.
मम्मा
मम्माने नाही बनवलंय तुझ्या मम्माला नाही काय बनवता.
येतं ना?
हॅलो
तर मग चला आता आम्ही टेस्ट करतो.
आकाश, मी pohe खाऊन येते.
तर नमस्कार सगळ्यांना. तर फायनली मी रेडी झालेली आहे, कारण की आज मकर संक्रांतीचं सेलिब्रेशन करायला आम्ही 8 वाजता खाली जमणार आहोत. तर चल 8 वाजलेले आहेत आता आणि मी रेडी झालेली आहे. मग अशी काय झालं, friends वगैरे गेले, मग जेवण वगैरे बनवलं, पटापट आवरून घेतलं आणि पटकन मग असं साधं सिंपल मी रेडी झालेली आहे. तर हीच साडी घातली, कारण की लास्ट टाईम साडी घातली आणि नोजपिन घालायचीच राहून गेली. मग मी यावेळेस म्हटलं जाऊ दे, या एवढ्या वेळेस हीच साडी घालते. तर मग चला आता खाली जातो, थोडंसं सेलिब्रेशन काय नाही, तिघू वगैरेच घेऊन जाईल आणि मग थोड्याशा gappa वगैरे होतील आमच्या आणि फोटोज वगैरे क्लिक करू थोडेसे, तर ते तुम्हाला इंस्टाग्रामला पाहायला भेटतीलच. तर मग चला आता आम्ही खाली निघतो आणि मग करेल तुमच्यासोबत जेवढं होईल तेवढं शेअर. So stay tune guys.
तर नमस्कार सगळ्यांना. तर फायनली आता आम्ही खाली जाऊन आलो, छोटंसं सेलिब्रेशन केलं, एकमेकांना तिळगुळ देणं वगैरे, आणि मग थोडा वेळ gappa वगैरे मारल्या. पुढचं काय डिसाईड केलं, आमचे जे प्रोग्राम्स आहेत पुढचे, तर डान्स परफॉर्मन्स पण असणार आहेत, तर मग ते पण डिसाईड केलं कोणी करायचे कोणते करायचे, तर काय 90sची थीम ठेवली आहे, तर त्यासाठी काय काय शॉपिंग वगैरे करायची, तर त्याचं डिस्कशन चाललेलं आहे. आणि बायकांचं डिस्कशन म्हणजे माहिती वाढतच जातं. तर मग चला याच नोटवरती मी आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला कसा वाटला हा आजचा व्हिडिओ ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब
आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
नका. चला तर भेटू, तोपर्यंत बाय.
चला तर मग भेटूयात आपण लवकरच उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.
तोपर्यंत बाय.
तिळगुळ घ्या,
टिकू घ्या,
गोड गोड बोला.
गोड गोड बोला.